बघा, बॉम्बे हायकोर्टची जाहिरात आलेली आहे आणि यामध्ये आपलं जे काही मराठी व्याकरण आहे व शब्दसंग्रह आहे एकूण 10 मार्कासाठी आहे, 10 प्रश्न. मग खूप साऱ्या विद्यार्थ्याचे मेसेज होते, कमेंट होत्या, ठीक आहे, कॉल्स होते, सर या ठिकाणी नेमकं मराठी व्याकरण कोणत्या पद्धतीचं विचारल्या जाणार आहे, नेमकी प्रश्नाची काठिण्य पातळी काय असणार आहे, नेमके प्रश्न या ठिकाणी कोणत्या माध्यमातून येणार आहेत, कसे येणार आहेत, ते प्रश्न नेमकं या ठिकाणी कोणत्या सोर्समधून घेण्यात येणार आहेत, असे खूप सारे डाऊट विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते, बरोबर आहे. तर ते डाऊट या ठिकाणी आपण बघण्यासाठी आलेलो आहोत. नेमकं प्रश्न कसे येणार आहेत, व्याकरण किती मार्कासाठी येणार आहे, शब्दसंग्रह किती मार्कासाठी येणार आहे, उतारा येण्याचे किती चान्सेस आहेत, या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी करायची आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करायची आहे. जे विद्यार्थी या चॅनलला नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि एक चांगली कमेंट नेमकी तुम्हाला या भरतीच्या बाबतीमध्ये आमच्याकडून काय अपेक्षा आहे ही तुम्हाला कमेंटमध्ये या ठिकाणी सांगायचं आहे, बरोबर आहे. आणि 100% जास्तीत जास्त कमेंट आल्या, जास्तीत जास्त व्हिडिओला जर या ठिकाणी लाईक असतील, व्ह्यूज असतील तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे बॉम्बे हायकोर्टसाठी आपण एक नव्याने सिरीज सुरू करणार आहोत, ठीक आहे. चला येऊया आपण आपल्या मूळ मुद्द्याकडं. मग नेमकं या ठिकाणी आपल्या विषयाशी बोलत असताना जे काही आपलं मराठी व्याकरण आहे, हे मराठी व्याकरण किती मार्कासाठी आहे बघा, तर 10 मार्कासाठी आहे. आणि प्रश्न किती असणार आहेत तुमचे, तर प्रश्न सुद्धा या ठिकाणी किती असणार आहेत, 10 असणार आहेत, बरोबर आहे. मग ते नेमके प्रश्न कोणकोणते असणार आहेत, बरोबर आहे. या ठिकाणी व्याकरण कशा प्रकारचं येणार आहे, शब्दसंग्रह किती प्रकारचा येणार आहे, कोणत्या प्रकारचा येणार आहे, हे आपण या सेशनच्या माध्यमातून बघणार आहोत. महाराष्ट्रातील कोणतीही स्पर्धा परीक्षा करत असताना जर आपला मराठी हा विषय त्या ठिकाणी असेल तर बघा त्याच्यामध्ये दोन घटक प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतात. पहिला घटक कोणता आहे तुमचा या ठिकाणी, तर पहिला घटक आहे बघा तुमचा व्याकरणाचा आणि दुसरा घटक आहे तुमचा शब्दसंग्रहाचा. मला तरी वाटतं या ठिकाणी तुमचे प्रश्न असणार आहेत 10 आणि तुमचे या ठिकाणी त्याला गुण किती आहेत, 10 असणार आहेत. मग आता या ठिकाणी तिसरी गोष्ट सुद्धा आपल्याला बघायला मिळते, कधी कधी या ठिकाणी उतारे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात, परंतु प्रश्नाची संख्या कमी असल्या कारणाने या ठिकाणी उतार्याचा काही संबंध येणार नाही, बरोबर आहे. याच्यामध्ये व्याकरण आणि शब्दसंग्रह या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं, बरोबर आहे. मग मागील परीक्षेचा जर आपण आढावा घेतला, मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका जर आपण या ठिकाणी चाळून बघितल्या तर या 10 प्रश्नापैकी जवळपास या ठिकाणी 5 प्रश्न कशाचे असणार आहेत, व्याकरणाचे असणार आहेत आणि तुमचे 5 प्रश्न कशाचे असणार आहेत, शब्दसंग्रहाचे असणार आहेत, बरोबर आहे. जी काही या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टची जी परीक्षा असते एकदम सोप्या पद्धतीची परीक्षा असते, प्रश्नाची काठिण्य पातळी एकदम इझी असते, परंतु काही काही प्रश्नामध्ये आपला कार्यक्रम या ठिकाणी केलेला असतो, म्हणजे या ठिकाणी काही काही प्रश्न सोपे असतात, काही काही प्रश्न अवघड असतात.
व्याकरणामध्ये जर गेलो तर आपल्याला संधीवरती प्रश्न आलेला आहे, समासावरती प्रश्न आले, शब्दाच्या जातीवरती, नामावरती प्रश्न आलेले, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. तर हे गोष्टी आपल्याला या ठिकाणी कराव्या लागतात. थोडंसं आपण या ठिकाणी शब्दसंग्रहावरती जर आलोय तर या ठिकाणी मात्र आपल्याला शुद्ध अशुद्ध शब्द, ठीक आहे, लेखक त्यांची टोपण नावे, बरोबर आहे, याच्याही पलीकडे जाऊन मनीवरती प्रश्न आलेले दिसतात, वाक्प्रचारावरती प्रश्न आलेले दिसतात, बरोबर आहे. इतर तत्सम घटक, समानार्थी शब्द आहेत, विरुद्धार्थी शब्द आहेत, लेखक त्यांचं साहित्य या शब्दसंग्रहामध्ये आपल्याला विचारल्या जातं. तर आपल्याला तयारी करायची कशी? व्याकरण एकदम इझी लेवलचं, शब्दसंग्रह इझी लेवलचा, परंतु हिच्यामध्ये जे इतर घटक आहेत, लेखक त्यांचं साहित्य, टोपण नावे, याच्यावरती आपल्याला चांगले अभ्यास करायचा आहे, जेणेकरून आपल्याला हे 10 पैकी 10 गुण मिळालेच पाहिजे, बरोबर आहे. तुम्हाला जर या ठिकाणी बॉम्बे हायकोर्टमध्ये यावर्षी जर लागायचं असेल तर सर्वांना एक कळकळीची विनंती असेल, बघा तुमच्यासाठी या ठिकाणी आपण एक संपूर्ण टीम घेऊन तुमच्यासाठी एक नवीन उपक्रम घेऊन येणार आहोत, ठीक आहे. अतिसंभाव्य प्रश्नाची सिरीज आपण या ठिकाणी सुरू करणार आहोत, पण केव्हा व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक असतील, जास्तीत जास्त व्ह्यूज असतील आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जर तुम्ही शेअर केलेला असेल, बरोबर आहे. बरं, इथून पुढे जे काही तुम्हाला बॉम्बे हायकोर्टला मटेरियल आम्ही देणार आहोत, जे प्रोव्हाइड करणार आहोत, मग अतिसंभाव्य प्रश्न असतील, विविध ॲक्टिव्हिटीज असतील, ह्या तुम्हाला जर फॉलो करायच्या असतील तर निश्चितपणे Sparkle Education हे टेलिग्राम चॅनलसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जॉईन करायचं आहे, बरोबर आहे. आणि आताच चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून इथून पुढं जोही व्हिडिओ, जीही ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे ती वेळेवर करायला मिळेल, ठीक आहे. या ठिकाणी थांबतोय, भेटूया उद्या, तोपर्यंत thank you so much.